प्रत्येक केकची शूटिंग घेणे शक्य नसतं, कारण की दिवसभराच्या भरपूर ऑर्डर येत असतात. कधी कमी असतात तर कधी जास्त असतात आणि कधी पटकन जर ऑर्डर द्यायची असेल तर घाईघाईमध्ये शूटसुद्धा करायचं राहून जातं. त्यामुळे मी जर निवांत cake असेल, रात्री वगैरे द्यायचा असेल तरच मी केकची शूटिंग घेत असते. आणि आजसुद्धा दोन cake आलेले आहेत. तो पटकन द्यायचा होता, तो अर्धा किलोचा होता आणि हा bentocake रात्री द्यायचा असल्यामुळे मी हा शूट करायला घेतला. शंभर ग्रॅम प्रीमिक्स वापरून cake बेस बनवलेला आहे आणि नेहमीप्रमाणेच तीन लेअर पाडून याची आयसिंगसुद्धा करून घेतली. आणि हा chocolate cake आहे आणि वरून आपल्याला पिंक कलर करायचा होता, त्यासाठी पिंक कलरने cake कव्हर केलेला आहे. त्यानंतर नोझलचा वापर अजिबात केलेला नाही. पायपिंग बॅगला छोटंसं होल पाडलेलं आहे आणि त्या त्यांनीच ही फुलाची डिझाईन काढली. त्यानंतर मध्ये हा केशरी कलर तयार केलेला आहे मी, रेड आणि येल्लो अशा पद्धतीचा तयार केला आहे आणि मध्ये मध्ये लावलेला आहे. त्यानंतर खालती ग्रीनसुद्धा थोडासा लावला आहे टूथपिकच्या साह्याने. आता या केकवरती हॅपी बर्थडेचा टॅग लावायचा नव्हता, तर त्यावरती हॅपी बर्थडे नाव क्रीमच्या साह्याने काढायचं होतं. त्यामुळे मी पायपिंग बॅगमध्ये व्हाईट कलरची आपली व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे आणि त्यानेच मध्यभागी हॅपी बर्थडे पप्पा असं नाव टाकलेलं आहे, कारण की मुलीने हा cake सांगितला होता आपल्या पप्पांसाठी, त्याच्यामुळे मला हॅपी बर्थडे पप्पा लिहायचं होतं. तुम्हाला माहीतच असेल की बेंटो केकची डिझाईन ही जास्त काही करता येत नाही, कारण की त्याच्यावरती झाकण लावायचं असतं. त्यामुळे डिझाईन जर जास्त काढली तर मोडू शकते, म्हणून आपण अगदी साधी सिंपल डिझाईन काढत असतो. आणि आजसुद्धा अगदी तशीच आहे, पण खूप सुंदर दिसत होती आजची डिझाईन. हे जे नाव मी काढत आहे ते तुम्ही चॉकलेटने किंवा डार्क कलरने कोणत्याही काढू शकता. इथे मला व्हाईट कलरने काढायचे असल्यामुळे मी इथं व्हाईट कलरने काढलेली आहे. छोटंसं सेलिब्रेशन असलं तर हा bentocake खूप छान दिसतो कापायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा. आणि आजचे दोन्हीही cake एकाच घरी जाणार असल्यामुळे मी वेगवेगळे फ्लेवर बनवले होते आणि त्यांना खूप cake आवडले दोन्हीही. हा cake एका मुलीने स्टेटसला पाहिला होता आणि तेव्हापासून स्क्रीनशॉट मारून ठेवलेला होता, कारण की असाच cake माझ्या पप्पांच्या बड्डेला बनवायचा होता असं तिचं म्हणणं होतं. म्हणूनच आज तिने हा आजचा cake ऑर्डर केला होता. आणि याच्याबरोबर दुसरासुद्धा cake बनवला होता, तो सुद्धा खूप छान झाला होता. अशा पद्धतीने नूर एन वन हे नोझल वापरलेलं आहे मी आणि त्यांनी वरच्या बाजूला अशा पद्धतीने डिझाईन काढलेली आहे आणि बॉर्डरलासुद्धा तशीच डिझाईन काढली. आणि माझ्याकडे फ्रेश स्ट्रॉबेरी होती, तर म्हटलं चला स्ट्रॉबेरी लावून द्यावी आणि त्याच्यामुळे ते सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर हा सुद्धा आपला cake छान झाला होता. दोन्हीही cake खूप छान झाले होते, कस्टमरला आवडले, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडले असतील. तुम्हाला कशा पद्धतीचे cake शिकायचे आहे, कोणत्या केकविषयी कोणती माहिती हवी आहे ते माझ्या अनुभवावरून मी नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. चला तर पुन्हा एकदा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन cake किंवा रेसिपी टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटणारच आहोत केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.